नमस्कार मित्रांनो, माहितीचा मार्ग या यूट्यूबमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर यूट्यूबला आपल्या माहितीचा मार्ग या यूट्यूबला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज तारीख 19/7/2025, वार शनिवार. आज आपण काष्टीच्या बाजारात आलेले आहे. शेळी आणि बोकडाच्या बाजारात आपण शेळी आणि बोकडांचे रेट जाणून घेणार आहे. ह्या ठिकाणी काटेवाडी, उस्मानाबाद या शेळ्या भेटत असतात. शेतकऱ्यांना भेटून आपण व्यापाऱ्यांना भेटून रेट जाणून घेणार. चला तर व्हिडिओ सुरू करूया. हे कुठली जात आहे? काटेवाडी. पूर्ण काटेवाडी. आता का तुम्ही सांगू शकता काटेवाडी आमच्या शेतकऱ्यांना कसं आहे, म्हणजे काय आहे?
माहिती शेळ्यांची.
द्या द्या यूट्यूबला.
काय म्हणले?
काटेवाडी जात कशी ओळखायची, म्हणजे शिंग वगैरे कान हे सांगा तुम्ही बरं.
काटेवाडीचे ना शिंग असे लांबट असते.
बरं, हे काटेवाडी हा.
सगळं काटेवाडीचे.
हाईट भरपूर असते या.
हाईट भरपूर.
शिंग?
शिंग मोठाले असते, पिळे पिळे.
बर.
कंबर रुंद असते.
इकडे इकडे इकडे.
त्या बरं इकडे.
शेळ्यांचे बच्चे सुद्धा मोठाले होते, दुधाला भरपूर असते.
दुधाला?
दुधाला भरपूर असते.
बरं, हाईटला उंची?
हा, हाईटला लांबी दाखवा ना.
आणि हे पुढचं मान बी हे राहते ना त्यांचे?
शेळ्यांचं उच्च पुरं माप खरेदी करायचं असेल तर महेश भाऊ बिचकुल आणि नाना बिचकुल.
बरं.
काटवडला आहे ना, गलुले येतात सगळ्या शेळ्यांना.
गलोर आहे खाली हा?
बालू दादा. जातीवंत उच्च पुरं काठेवाडी शेळ्यांचं.
हे हे बी कपाळ उंच असतं ना?
हा, कपाळ उंच, तोंड.
Roman nose.
बरं, आपण कुठं? हे सगळे काटेवाडी आहे ना पूर्ण?
हा, सगळ्या काटवडी आहेत.
कुठं आलाय आपण?
असं हे कोटे हे चाळीसगाववरून आलेली गाडी बघा.
चाळीसगाव कुठलं जिल्हा?
जिल्हा जळगाव.
बर, ठीक आहे, ठीक आहे.
खानदेश.
तुम्ही व्यापारी का शेतकरी?
नाही, व्यापारी.
व्यापारी, बरं, बरं.
आता एक 75 बकऱ्याची गाडी येणार आहे आता.
बर.
काठवाडी शेळ्या.
आता आमच्या इथं भेटत नाही बारामती तालुक्यात या आसपास परिसरात. तुमचं काय?
नाही हे जुनागड.
पूर्ण ऍड्रेस वगैरे द्या तुमचा गोट फार्मचा आमच्या शेतकऱ्यांना.
जुनागड परिसरातल्या शेळ्या आहेत ह्या. तिथं उभा राहा की एक मिनिट, तुझं नाव सांगायला होतो. संपर्कासाठी म्हणा, हा इथं दाखवा ना.
हो, सांगा तुमचा काय संपर्क, गाव वगैरे, जिल्हा सांगा शेतकऱ्यांना.
जातीवंत काठवाडी महेश भाऊ बिचकुल.
राणा तनपूरवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
ओके, ठीक आहे. इथं तुम्हाला गोट फार्मवरती भेटून जाते मग.
नंबर सांग
हा.
ठीक आहे.
12 महिने.
बरं, याची किंमत काय आता? समजा हे धरलं, याची किंमत काय राहते?
ते 27,000.
27,000 रुपये एकाची. गाभण आहे का?
सगळ्या गावात.
दोन दोन पिलं होते काय?
40 द्यायलाच ना द्या.
ही साधारण हिची काय किंमत राहते?
सांगाल 40,000.
40,000 रुपये.
हा, द्यायला द्यायला हो.
याची निशाणी म्हणजे हे शिंगा.
किती आणले होते तुम्ही काटेवाडी शेळ्या?
ती आणले होते.
किती विकले गेले?
10-12 इकले.
10-12 गेले. बरं, ठीक आहे. हे जर 40,000 पण खूप किमती महाग आहेत हा.
शी डबल आहे ना गावरानपेक्षा मोठी शी.
बरोबर आहे.
माप पहा ना.
हा, माप डबल आहे, हाईटला डबल आहे, लांबीला वगैरे. आणि कान बे मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही बघताय, हे कान कापले राहतात काटे पूर्ण, म्हणजे एक शिंग वगैरे, ती कपाळ वगैरे, हाईट उंची आणि वजन वगैरे पूर्ण डबल असतं त्याचे गावरान शेळीपेक्षा. काटेवाडी.
हो, काय म्हणले? क्रॉस मामा ती.
मित्रांनो, इथे मी बघताय काटेवाडी जाती शेळी आहे. तर आपण या शेतकऱ्यांना भेटून त्यांच्या किमती वगैरे जाणून घेतो. साधारण किंमत 40,000पासून चालू आहेत आणि काटेवाडी म्हणजे एक स्ट्रॉंग जात आहे. तुम्ही पाहताय काष्टी या बाजारात काटेवाडी जातीच्या शेळ्या मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी आलेल्या आहेत. तुम्ही पाहताय हे बोकडं बी मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी आले आहेत. साधारण हे बोकड बघा तुम्ही, 25-30 हजार किंमत असेल या बोकडाची. तुम्ही बघताय इथे मोठ्या प्रमाणात स्ट्रॉंग जातीचे बोकड आले आहेत इथे. हो, नमस्ते. काय आणले? शेळी आणले का विक्रीला? बघताय काय? हो, नमस्कार. काय आहे? कुठली जात आहे? काटेवाडी. काटेवाडी. काटेवाडी केवढी आहे?
गाडाचे तो पण स्वतःची करा.
काय किंमत सांगणार आहे?
25,000.
25,000. गाभण किती महिने त्याला?
15 दिवसात खाली.
15 दिवसात खाली होईल काय? काटेवाडी म्हणजे कान, शिंग वगैरे, कपाळ.
बोला ना.
मित्रांनो, या शेळीची किंमत 25,000 रुपये सांगितले त्यांनी. गाभण आहे, 15 दिवस टाइम.
खाटी म्हणल्यावर खाली काय असायचं माऊली? काय घेता का एवढी एक?
घेऊ की, शेतकऱ्यांना लावतो घ्यायला. बोकडांची काय किमती आज बाजारात? हा, बाजार कसा आहे बोकडांचा? बाजार कसा आहे आज?
आज गार बाजार आहे आजचे दिवस.
होय.
हा, पुढल्या तिकडे.
सकाळी मागितले टाईट लावलं. किती म्हणतो?
पण पीत कडू बारीक करतं कधी मामा मोठं होत लगेच होतं का?
अरे काय काय आणलंय आज नक्की?
आज आणलंय पाच निकल.
पाटे आणलेत काय थोड्या? बाकीची मोठी कुठे गेली, बोकडं वगैरे काय?
वगैरे आता गाडीमध्ये.
बर बर बर.
आपल्याकडे सगळा माल भेटतो.
हे पाटी करड कितीपर्यंत आहे?
हाय बोकड.
बर.
हे दोघं घ्या. हे काटेवाडी.
काटेवाडी आहे काय?
काटेवाडी बोकड आहे बघा.
काटेवाडी, काटेवाडी.
बर.
तिथं सांगाय 4.5.
4,500 रुपये किंमत.
हा, 4ला मागतात भाऊ नाही.
वस्तू कोणती?
हा, कान नाही मोठं आहे, बरोबर.
हा, कान लय भारी.
बोकाड आहे, बोकाड मामा.
काटेवाडी बोकड आहे.
काटेवाडी बोकड.
काटेवाडी. पायसोड पायसोड, क्वालिटी बघा बोकडाची.
क्वालिटी बघा समजा.
करड किती बी भेटतात त्यांना.
हो, नमस्कार. काय बोकडाची किंमत? 17,000 रुपये. किमती कमी झाल्यात का उतरल्या, वाढल्यात?
माल बघून ये.
माल जास्त झालाय मग किमती कमी झाल्या. किती किलोपर्यंत आहे? 25 एक?
35 किलो पडन, 35.
होय, 17,000 रुपये किंमत. कुठं आलाय आपण? टाकळे. हे कुठले जात आहे बोकडाचे? बिटर जातीचं बोकड. मित्रांनो, हे बघा बिटर जातीचं बोकड. लांबीला मोठा आहेत का नाही? कपावी मोठा आहे. हा, मटणात काय फरक आहे गावरांमध्ये बिटर जातीच्या मटणात? राहणार ना चवीला? भया, कितीपर्यंत बोकड सोडायचे बाकी छोटे? 14,000 रुपये. कुठं आलाय तुम्ही?
टाकळी लोणार.
बर. एक साडे म्हणजे दोन्हीच्याच जोडीने धरून 14,000 रुपये हा? कसा आहे बाजाराचा आकडाचा महिना असून बी?
बाजार चांगला भरलाय आखाडा.
होय, फुल गर्दी आहे का? फुल गर्दी आहे हा?
शेवटचा शनिवार आहे ना.
हा, तुम्ही नेहमी येत असता काष्टी बाजारात? काय काय सोडायचं बोकड? कितीला आहे? किती किंमत आहे सांगताय? 8.5.
माझ्या बोरावर.
मित्रांनो, या काष्टीच्या बाजारात पाटी आणि लहान बोकडं विक्रीसाठी येत असतात. आपण इथं पाहिलेलं आहे बिटर जातीचे बोकड, उस्मानाबादी, काटेवाडी अशा प्रकारच्या शेळ्या पाहिलेल्या आहेत.
आमचा शब्द किती? आमचा शब्द किती? आमचा शब्द.
हो, नमस्ते. काय आहे बोकडाची किंमत या सांगताय तुम्ही?
पाटे 500.
पाट आहे. काय पाटाची किंमत?
8,000.
8,000.
सकाळी 10ला मारून करायचं.
बया, काय आहे बोकडाची किंमत?
याला त्यांचा शब्द जाऊ द्या.
हो, काय बोकड कितीपर्यंत द्यायचं? 25,000. वजन किती? 40-50 किलो आहे का? बर बर. आपला काय गोट फार्म आहे का? गोट फार्म आहे का आपला म्हणजे? बरं, कुठलं गाव आपलं?
ऍड्रेस सांगून काय उपयोग आहे तुमच्या? आमच्याकडे नाही म्हणलं आता शिल्लक.
पण तरी कुठं गाव वगैरे ॲड्रेस सांगा पूर्ण, तालुका वगैरे.
पिंपळसुटी.
ठीक आहे. हो, नमस्कार.
हा, बघितलं बाजार.
काय काय बोकडाची किंमत आहे असता तरी या बोकडा साधारण विक्री झाली?
किंमत त्याची 16 सांगितली, पण 14.5 15 पोते.
बरं. रेट कमी उतरलेत काय बाजार?
उतारले, जरा कमी झाले.
माल आवक वाढल्यामुळं. हो, नमस्ते. काय आहे तीन बोकडे सांगताय?
चला वडा, चला.
कितीपर्यंत एक बोकड?
11.5.
11.5 आहेत.
हॅलो. हा.
बाजार रेट कसं आहे सांगता का शेतकऱ्यांना आमच्या? बाजार रेट कसं आहे, उतरलेत का वाढलेत बोकडाचे? होय.
सुधारल्या ते.
12.5 घे.
हो नमस्ते. काय बोकडाची किंमत या?
15.5.
साडे ना कुठली जात आहे नक्की?
Bore bore.
Bore जातीचं. मित्रांनो, हे बघा, काष्टीच्या बाजारात आज बोर जातीचं बोकड आलेलं आहे. बोर जातीच्या बोकडांचे कान छोटे राहतात काय? छोटे असतात कान. हाईटला बुटकी बुटी राहते ना? वजनारा वगैरे काय कसं राहतात?
चांगला असतं, एक नंबर आहे वजन.
बोर जातीचं बोकड हे तुमच्याकडे कसं आहे? म्हणजे तुम्ही गोटफार्म आहे का आपलं?
नाही नाही, बाजारात घेतलेलं आहे.
व्यापारी की शेतकरी? कितीपर्यंत बोर जातीचं बोकड विकलं जातं?
12,000.
12,000 रुपये. ही बोर जातीचं बोकड आहे का? हे कुठलं आहे? हा, बोरच आहे का?
बोरच आहे.
हे कान मोठा आहेत की?
क्रॉस आहे ते.
हा, बोर क्रॉसमध्ये आहे काय?
बोर क्रॉस आहे.
बरं बरं. मग ओरिजिनल बी बोर जातीचं बोकड म्हणजे छोटं कान हा? छोटं. ओके. याची किंमत साधारण किती मला तुम्ही? 12,000पर्यंत. वजन असेल 17-18 किलो. हा? अशा प्रकारे आपण बोर जातीचं बोकड पाहिलेलं आहे. हो नमस्ते बाबा, काय आहे या बोकडाची किंमत तरी? 20,000 रुपये बोकड. 20,000 रुपये किंमत सांगते ना मामा या बोकडाची.
दर शनिवारी 3.
अहो अहो, दर शनिवारी प्रत्येक बाजार असतो आमचा. काय आज बोकड कपाट आहेत बोकड, काय किंमत बोकडाची?
दोनच राहिल्यात. बोकडे बोकडे दोनच राहिल्यात. किंमत 12 आहे सांगायला, 10 पर्यंत द्यायची.
12, दोन्ही 12ला. किती वजन आहे? 12,000 रुपये किंमत सांगतात बोकडाची.
तुमच्या आता विकत असेल तर
काय पाट का बोकड आहे? पाट आहे. कितीपर्यंत आहे ते? कितीपर्यंत? 5,000. 5,000 रुपये. हो
निघालोय आम्ही
हो, नमस्ते. काय बोकडं का पाटे येतात? काय किमती याच्या सांगता रे मी?
5,500, 5,500 सांग.
एक एक 5.5 5.5. हा.
ही 5 5,500 सांगतोय, ही 3.5 3,500.
बर बर बर.
सगळे बोकडच आहेत.
बाजार कसा आहे आज? काय रेट वगैरे?
आजचा रेट घ्यायला चांगलं आहे.
घेणाऱ्याला, विकणाऱ्याला?
विकणाराला नाही असं एवढं, पण घेणाराला चांगलं आहे.
एकणारा झोपला बघा आज.
बाजार माल माल भरपूर आला बाजारात हा.
हा, माल लय आला, झोपला झोपला.
आता हे बोकडाची काय किंमत जाते साधारण?
अय, या बोकडाची काय किंमत आहे? 17 म्हणते.
17,000. किती वजन असं याचं?
हे नको घेऊ रे, दोन ला मागितली.
वजन किती? 25-30 किलो.
हा आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
फोटो बिटो काढता ना नीट.
ठीक आहे, आलेच बाबांचा घेतलाय फोटो.
कशावर टाकणार आहे फोटो तुम्ही?
काय आहे बोकडांची किंमत या?
बोकडाची किंमत सांगितली 19,000 रुपये.
19 जोडीने?
जोडी 19,000.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही काष्टीच्या बाजारात नेहमी येत असता म्हणा का? व्यापारी का शेतकरी?
शेतकरी.
ही दोन बोकडं इकडे आणले जातात.
हो.
बाजार काय उतरलेत काय आज?
बाजार जरा सध्या जास्त माल आला, त्याच्यामुळे बाजार उतरले.
बर बर बर.
नाही तर बाजार लय टाईट होते. काष्टीच बाजार एक नंबर बाजार.
हा, तर खूप गर्दी झालेली आहे आज, हा? मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज काष्टीचा बाजार पाहिलेला आहे. बोकडांचे, शेळ्यांचे रेट जाणून घेतलेले आहे, पाठीशी बी रेट जाणून घेतलेला आहे. या ठिकाणी आपण काटेवाडी, उस्मानाबादी, बिटर जातीचे बोकडांचे रेट जाणून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपण या पुढच्या शनिवारी भेटूया यूट्यूब चॅनलला या नेहमीच्या दिवशी. चला तर आपण थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.